बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
झाडू संतांचा मार्ग करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस यात्रेकरू व भाविकांना नम्र आवाहन. माझी विठ्ठलाची पवित्र पंढरी स्वच्छ, सुंदर, हरित ठेवण्याचे आवाहन मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी केले आहे.